हाय सर्वांना, कशा आहात सगळे? मस्त मजेत का? आणि जान्हवी साडी सेंटरमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे खूप सुंदर साडी श्रीवल्ली. श्रीवल्ली तर आणि ते सारखी बुनबुनच करीते, श्रीवल्ली श्रीवल्ली श्रीवल्ली. जी साडी डेली यूजला पण जाणार आहे आणि कॅटलॉग आल्यानंतर तुम्हाला पण माहिती आहे, थांबून राहत नाही. कॅमेरामन, कॅमेरा थोडा व्यवस्थित धरा. हां, ठीक आहे. तर माझं म्हणणं असं होतं की श्रीवल्ली कंपनीची साडी थांबवून राहत नाही, हे तुम्हाला पण माहिती आहे. तर मी बघून घ्या, काय सुंदर कलर आलेत आपल्याकडे. डेली यूज पण दिसणार आहे साडी, विथ एक सुंदर फॅन्सी असा पॅटर्न दिसणार आहे. आणि सध्या सीझन जो चालू आहे, नवरात्र आहे. नवरात्रामध्ये बांधणी टाईप साडी कोणाला नकोय? तर बघून घेऊया आपण प्युअर कंपनीची साडी, श्रीवल्लीची साडी बघून घेऊया आपण कशी असणार आहे.
दाखव.
तर बघा, पंछी नाव दिलेलं आहे साडीला. श्रीवल्ली कंपनीची साडी आहे. अबोली साडी अवेलेबल आहे. अबोली colour, pink colour, pink colour. हा बघा येलो कलर, छान असा येलो कलर आणि पिस्ता कलर बघा. पिस्ता कलर भरपूर लेडीजचा फेवरेट असतो. थोडासा पोपटी पण दिसत असेल. आणि पिस्ता कलर बघा, काही छान असा पिस्ता कलर आलाय. आणि मला तर हिचा ब्लाऊज पीस खूप आवडलाय मॅडम. तुम्हाला आवडलाय का कॅमेरामन?
<laughs> छान आहे.
बोलू शकता, बोला. साडी छान आहे का?
छान आहे.
म्हणजे एका माणसाने ओरडून दाखवण्यात आणि एखाद्याने रिप्लाय देण्यात पण फरक असतो बरं का मॅडम?
छान आहे.
तर बघा, छान असा पिंक कलर. तर हे असे पाच कलर अवेलेबल आहेत आपल्याकडे.
घेऊ का त्याचे असे फोटो?
हा, सुंदर असे पाच कलर आहेत बघा. हवा असन तर लवकर या भेट द्यायला. आणि छान अशी व्हिडिओ आहे बघा. व्हिडिओ आवडले असेल तर शेअर करा. कॅटलॉग दाखवायला मला सुद्धा आनंद वाटतो बघा. सूत पण बघून घ्या मॅडम, जवळून चेक करा बरं. कॅमेरामॅन, कॅमेरा व्यवस्थित धरा आणि चेक करून बघा. तुम्हाला आवडते का सूत ही बघा. आवडते का? छान आहे का?
अरे, छान आहे.
ठीक आहे, ठीक आहे. चला, तर अशी असणार आहे साडी. घ्या इकडे. बाय. तर आपल्याकडे मी बाय म्हटले होते, पण मंगलम कंपनीची सुंदर अशी साडी आली आहे बघा. आणि जी साडी आपली सेल झाली आहे, पण पूर्ण खोलणार नाही. ही साडी चाललेली आहे पाहुण्या रावळ्यांकडे भेट देण्यासाठीची साडी आहे. तर बघा, काय सुंदर डिझाईन आली आहे. आणि माझ्याकडे मध्ये आलती ती इटालियन सिल्कमध्ये साडी आलती. खूप सुंदर अशी साडी आली. आणि मॅडम, ह्याची बॉर्डर पण दाखवून घ्या बरं, कशी दिसते साडी? क्लिअर दिसते का मॅम? सुंदर अशी. आणि बघा, साडी अशी असणार आहे. आणि कलर हा सेल झाला, याच्यातून अजून एक कलर सेल झालाय. अवेलेबल कलर दाखवून घेते तुम्हाला. आपल्याकडे कॅटलॉगच येतात, तुम्हाला माहिती आहे. साडीचं
600.
रिहाना नाव आहे बघा, रेना रीना. मंगलम कंपनीची साडी आहे. बॉक्स पण बघून घ्या. मंगलम कंपनीचा बॉक्स, सुंदर असा बॉक्स आलाय आणि साडी पण बघून घ्या. तर कलर अवेलेबल बघून घ्या. हिच्यातला आता तीन पॅटर्न तर सेल झाले, पण अवेलेबल कलर दाखवून घेते. तीन कलर अवेलेबल आहेत. हा बघा, सुंदर असा राखाडी कलर मिक्स सुंदर दिसतोय का? पण बाहेर काढावं लागेल आपल्याला.
नाही दिसतोय का?
ठीक आहे, ठीक आहे, चालतंय. तुला आवडतेत का कलर? ज्यांनी घेतले तेच स्तुती करी नाहीत, ज्यांनी साडी खरेदी केली आहे तेच बोला ना, तर कॅमेरा धरून बसल्यात. तर बघा, सुंदर असा ग्रे मिक्स साडी आहे बघा आणि ह्याच्यावरती फ्लावर डिझाईन उठून दिसते. ह्या साडीची सेलिंग आपण फक्त 600 रुपये अशी केली आहे. छान दिसते का साडी मॅडम?
हो, छान आहे.
बोला ना, बोलू शकता.
छान आहे, छान आहे.
लय आग्रह करावा लागतोय तुम्हाला बोलण्यासाठी. फक्त 600 रुपये विक्री असणार आहे साडीची. छान अशी साडी बघून घ्या मंगलम कंपनीची. आणि आपण आता सध्याला थोडं म्हणजे कसं माझ्या मते आता दिवाळीला आपली खरेदी असणार आहे पार्टीवेअर साड्या किंवा काठपदर साड्या. आणि आत्ताची जी खरेदी चालणार आहे डेली यूज साडी किंवा सोबर साडी, तर ही सोबर पण आहे आणि डेली यूजला पण जाणार आहे साडी. सुंदर अशी साडी आहे बघा, स्टोन आले विथ सुंदर साडी दिसते. अशी असणार आहे साडी आणि अवेलेबल कलर तीन आहेत बघा हिच्यामध्ये. छान असा कॅटलॉग आलता आणि साडी पाहता क्षणी सेल पण झाली. हे नेहमीच बोलणं आहे राणीताईचं, साड्या आल्या आणि गेल्या, आल्या आणि गेल्या, पण खरंच साड्या सेल होतात. क्लायंट तुम्ही पण बोलू शकता. तुम्ही साडी घेतली ना? नेहमीची खरेदी आमच्याकडे असते का तुमची?
हो, नेहमीच आहे.
बरं बरं, चालतंय. तर बघा कलर आणि हवा असेल तर तुम्ही मला कॉल पण करू शकता. आपण बाजूला काढून ठेवूया.
छान आहे, करू बंद.